अखेर बहुप्रतीक्षित वाघनखं महाराष्ट्रात दाखल. 19 जुलैला राज्य सरकारच्या वतीने साताऱ्यात भव्य दिव्य सोहळ्याचं आयोजन. अजित पवारांना पिंपरी चिंचवडमध्ये मोठा धक्का. शहराध्यक्ष अजित गव्हाणेंनी सोडली साथ. अनेक पदाधिकाऱ्यांचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश. जरांगे ओबीसी प्रकरणात शांतता प्रस्थापित करण्यासाठी आता सत्ताधाऱ्यांना आमची गरज. भुजबळांच्या भेटीनंतर शरद पवारांची सत्ताधाऱ्यांवर टीका. क्रॉस वोटिंग करणाऱ्या आमदारांच्या जागेवरती विधानसभेला काँग्रेस देणार पर्यायी उमेदवार. 6 वर्षांच्या निलंबनाचीही शक्यता. नाना पटोलेंकडून हायकमांडकडे क्लोजर रिपोर्ट सादर. प्रकाश आंबेडकर काढणार ओबीसी आरक्षण बचाव यात्रा. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याची भूमिका न पटणारी आंबेडकरांचं मत. तर आंबेडकरांनी सत्याला धरून बोलावं, जरांगेंचं आवाहन. विधानसभेसाठी पुढील 2 दिवसात भाजपाची भूमिका स्पष्ट होणार. उद्या आणि परवा भाजपाच्या कोर कमिटीची मुंबईत मॅरेथॉन बैठक. बैठकीला महाराष्ट्र प्रभारी आणि सहप्रभारी उपस्थित राहणार. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर समाजवादी पक्षाचं मिशन महाराष्ट्र. समाजवादीचे अध्यक्ष अखिलेश यादव 37 खासदारांसमवेत 9 ऑगस्टला महाराष्ट्र दौऱ्यावर. पूजा खेडकर प्रकरणाचा अहवाल इंग्रजीत भाषांतरित करून गुरुवारपर्यंत सुपूर्द करा. राज्य सरकारचे पुणे विभागीय आयुक्तांना आदेश. केंद्राच्या समितीकडे देणार अहवाल. राज्यातील 12वी ते पदवीधर विद्यार्थ्यांसाठी मुख्यमंत्री शिंदेंकडून मोठी घोषणा. 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा 6,000, डिप्लोमा विद्यार्थ्यांना 8,000 तर पदवीधरांना 10,000 स्टायपेंड. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सपत्नीक विठ्ठल रुक्मिणीची महापूजा. बळीराजा कष्टकऱ्यांसह राज्य सुजलाम होऊ दे शिंदेंचं साकडं. तर Nashik च्या सटाण्यातील आहिरे दाम्पत्याला शिंदेंसोबत पूजेचा मान. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुरात विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी भक्तांचा महासागर, तर चंद्रभागेच्या तीरी स्नानासाठी वारकऱ्यांची मांदियाळी.